श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. काल आपण बघितलं, रावण मारीचाकडं गेलेला आहे आणि सीता हरणासाठी म्हणून त्याला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि जेव्हा मारीच नाहीत म्हणतो त्यावेळेला रावणाने त्याला पोटाशी धरून समजावू लागला की माणसं म्हणजे आपलं खाद्य आहे, मग तू रामाला का भीतोस? सीता मला मिळाली तर माझे अर्धे राज्य तुला देईन आणि माझ्या ज्येष्ठ पुत्राप्रमाणे छत्र, चामर, राज्य, सैन्य संभार देईन, हे मी तुला शपथपूर्वक सांगतो. आता तू निधडा आणि निशंक होऊन रामाची धुकधुक सोड. तेव्हा मारीच मेल्यावर पिंड जसे कावळे कुत्रे भक्षण करतात तेव्हा माझा रामाने प्राण घेतल्यावर कोण राजभोग घेणार? तुझी बुद्धी ऐकून ना मारीच ना रावण, श्रीराम संपूर्ण कुलनिर्दाळण करेल. महामूर्ख शूर्पणखेनं तुला परदारास परदारा हरणाची दुर्बुद्धीने तू परदार लंपट होऊन महापापी झाला आहेस. सीता स्वयंवराच्या वेळी सीता स्वयंवराच्या वेळी फजिती होऊन काळे तोंड घेऊन प्राण वाचवण्यासाठी पळालास, ते तू त्याला विरोध केलास तर तुझी दाही शिरे छेदायला एक क्षणही त्याला लागणार नाही. स्वामीची वासना पुरवण्यासाठी अनेक जण येतात, परंतु यथार्थ धर्म आणि परमार्थ सांगणारे दुर्लभ असतात. मी यथार्थ ते तुला सांगितलं आहे, तुला योग्य वाटेल ते तू कर, पण श्रीरामाला पाहताच माझे प्राण जातील हे मात्र निश्चित असं समज. श्रीराम तुझा प्राण घेण्याच्या आधी मीच तुला मारेन. राजाज्ञेचे उल्लंघन करणाऱ्याचे हनन करावं असं शास्त्रवचन आहे, तेव्हा तुझं मरण माझ्याच हातामध्ये आहे. श्रीराम मानव तापसीचे भय मला दाखवतोस आणि त्याला आणि लक्ष्मणाला एका घासामध्ये गिळीन आणि सीतेचं पाण पाणीग्रहण करीन असं म्हणून अत्यंत क्रोधाने मारीचाचा घात करा करायला निघाला. तेव्हा मारीच विचारात पडला, दोन्ही प्रकारे माझे मरणच ओढवले आहे. रावणाच्या हातून मेलो तर माझे अधपतनच होईल, श्रीरामाच्या बाणांना माझं कृतकल्याण होईल, जन्ममरणातून सुटका होईल, असा मनात विचार करून मारीच रावणाला श्रीरामभयाची वार्ता मी तुझा पुरुषार्थ पाहण्यासाठीच सांगितली. श्रीरामाशी युद्ध करायला अत्यंत समर्थ आहेस, सीतेचे हरण करायला मी तुला संपूर्ण सहाय्यभूत होईन. हे ऐकून रावण अत्यंत सुखावला. त्याला आलिंगन देऊन गळ्यातला कंठा दिला. रथामध्ये बसून श्रीराम होते त्या ठिकाणी पंचवटीमध्ये आला. सारथ्याला मागं सोडून वनात आल्यावर आता तू कार्याला सुरुवात कर, सुवर्णमृगाचे रूप धारण कर, रामाला दूर ने आणि त्याचा बाण येतो आहे हे पाहताच अदृश्य हो.
मी जानकीचं हरण करेन, मग आपण दोघेही लंकेला जाऊ. ही कथा आपण पुढील अध्यायामध्ये पाहू. या ठिकाणी भावार्थ रामायण अरण्यकांडातला मारीच रावण पंचवट्यागमनम नावाचा तेरावा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय चौदावा. रावण आणि मारीच पंचवटीमध्ये आश्रमाकडे आले. तो त्यांना कोटी कोटी राक्षसांची प्रेते तुकडे होऊन पडलेली दिसली. तेव्हा दोघेही मनामध्ये अत्यंत दचकले. मारीच आधीच भीतीने चळचळा कापत होता. त्यात रावणानं मारीचाचे पाय धरून स्वामी सेवकपण आता संपलं, लवकर तू मृग मृगया मोहन करून मला सीताहरण करू दे म्हणून विनवू लागला. मारीच मनामध्ये म्हणाला, आता रामाच्या बाणानं आपले मरण येऊन मी धन्य होईन. अंतकाळी जो रामनाम घेतो तो पूर्ण ब्रह्म होऊन त्याचं कृतकल्याण होतं. श्रीराम मूर्ती पाहून चारी मुक्तिदासी होतील असं म्हणून अंती रावणाला सुख द्यावे म्हणून आश्चर्यकारकरित्या मृगरूप धारण केले. अत्यंत मनोहर सोनसळी तनू, रत्नबिंदूप्रमाणे रोमांच, नभोमंडलातील ताऱ्याप्रमाणे पृष्ठी मुक्ताफळे शोभत होती. खूर प्रवाळाप्रमाणे आरक्त होते. कर्णावरती जणू काही पाचू ठेवले आहेत. इंद्रनील रत्नाप्रमाणे शिंग, आरक्त नेत्र, तांबडी जिव्हा याप्रमाणे शुभ्र उदर. त्याच्या अंगाच्या तेजाच्या प्रभेपुढे रविचंद्राचं तेजही फिके पडावं. सोलीव लावण्याचा गाभा असलेले हे मृग टणत्कार करताना, उड्या मारताना मृगाची शोभा जास्तच शोभत होती. ते पाहून रावणसुद्धा भुलला. अतिशय चपळ मृग बिचकत बिचकत पंचवटी आश्रमामध्ये श्रीराम आणि सीता त्याला पाहतील अशा ठिकाणी उभा राहिला. त्याला पाहून स्वर्गातल्या सुरवरांना देखील भ्रांत पडली. ऋषीसुद्धा त्याला टकमका पाहू लागले. मृगाचं दर्शन होताच सीतेच्या नेत्रांना आकर्षून घेतलं. मृगाच्या सौंदर्यानं मला वेधलं आणि सतत मृगाचं ध्यान लागलं आणि श्रीरामाला अतिशय उल्हासानं त्याच्या सौंदर्याबद्दल सांगू लागली. ब्रह्मदेवानं निव्वळ रावण्याचा खजिनाच माझ्यासाठी पाठवला आहे आणि श्रीरामाला लोटांगण घालून हा मृग मला द्यावा असं माझं अपूर्व मागणं आहे. मी त्याचे अयोध्यामध्ये परत जाताना त्याची कंचुकी घालीन. आपण कृपामूर्ती कृपाळू आहात. श्रीराम आपल्याकडे पाहत आहेत हे जाणून अत्यंत लाजून गेली. मृगाच्या हृदयाचे हृदगत आणि सीतेचे मनोगत जाणून श्रीराम कर्तव्य तत्पर होऊन लक्ष्मणाला असा मृग नंदनवनामध्ये देखील पाहिला नव्हता. सीतेच्या मृग त्वचेच्या कं कंचुकीच्या मागणीसाठी धुना धनुष्याच्या दोरीला बाण लावून मृगवधार्थ निघाला. जाताना लक्ष्मणाला सावधतेनं ऐक, म्हणून मी एका बाणामध्ये मृगाला मारेन, नंतर अर्ध्या चर्माचे माझ्यासाठी आसन आणि अर्ध्याची कंचुकी असं सीतेचे भावी मनाची मागणी पुरवू. उत्तम अन्न, पक्वान्न, वस्त्रे, अलंकार, भूषणे जी पतिविना उपभोग घेते ती वेश्या समानच आहे. मृग मारून मी त्याला परत येईन. तिळभर सुद्धा इथून हलू नको. मृग मी निश्चित मारेनच, पण त्रैलोक्याचे दैत्य जरी आले तरी मी मागे सरणार नाही, याबद्दल संशय नसावा. तू मात्र सीतेचं अत्यंत सावधपणानं रक्षण कर. मायावी राक्षस येऊन सीतेचे हरण करतील. जीवावरती संकट आलं तरी निर्धारानं सहन कर. समोर राक्षस आले तरी पर्णकुटी सोडून संग्रामाला जाऊ नकोस, असं लक्ष्मणाला अनेक सूचना करून मृगयासाठी निघाले. तरी परत परत येऊन पुन्हा पुन्हा सीतेचे रक्षण करावं म्हणून निक्षून सांगितलं. श्रीरामाला पाहून मृगा अत्यंत वेगाने चकवत चकवत पंचवटी वसून दूर गंगातीरी आला. श्रीरामाचा बाण पाहताच अत्यंत वेगाने दूर पळून दुसऱ्या ठिकाणी जात असे. श्रीरामाचा बाण लागल्यावर सप्तताळ उड्डाण करून प्राण सोडला. प्राण सोडताना या मायावी राक्षसानं श्रीरामांच्या स्वरामध्ये, लक्ष्मणा वेगे धाव, सर्व राक्षस समुदायांनी मला घेरलं आहे. तू माझा निजसखा आहेस, रणपाठी राखा आहेस. मला एकट्याला पाहून राक्षस मारत आहेत, मला सोडवण्यासाठी ये, असं अत्यंत आर्त स्वराने आक्रंदून मृगरूपाचा त्याग करून मारीच राक्षस रूपामध्ये प्राण सोडला. मारीचाने रामबाणाने सुख पावेन असा नेम केला होता, त्याचप्रमाणे सुखी होऊन जन्ममरणातून सुटका झाली. श्रीरामाने रणामध्ये शत्रुमित्र न मानता कृपाळूपणाने त्याला सुखी केले. मारीचाचा बाण लागल्यावर त्याच्या आक्रंदाने श्रीराम साशंक झाला. आता लक्ष्मण नक्कीच धावत येईल, त्याला यायचे नसले तरी सुद्धा सीता त्याला अपमानकारक बोलेल आणि रावण सीतेचं हरण करेल. इथं मायावी राक्षस आहेत, आता विलंब करू नये म्हणून त्वरेनं निघाला. या ठिकाणी भावार्थ रामायण अरण्यकांडातला चौदावा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय पंधरा. मारीचाचे श्रीरामस्वरातील आक्रंदन ऐकून सीता रुदन करू लागली. अत्यंत दीनपणानं हाका मारत असून लक्ष्मण एवढा स्तब्ध कसा? असा व्याधीग्रस्त सिंहाला वनात वानरांनी वेढलेलं आहे, त्याप्रमाणे रणरंगधीर श्रीरामाला निशाचरांनी वेढलेलं आहे. तू त्यांचा बंधू, रणांगणामध्ये पाठीराखा आहेस, तेव्हा धावत त्याच्या मदतीला जा, असं म्हणून लक्ष्मणाच्या चरणी माथा ठेवला.
लक्ष्मणानं सीतेच्या चरणी माथा ठेवून रघुनंदनाचा निजमहिमा तुला सांगतो, तो अत्यंत सावधानतेनं ऐक. श्रीराम सुरासुर, नर, किन्नर, दानव, मानव, निशाचर, यक्ष, राक्षस, विद्याधर, पिशाच, गुह्यक, गंधर्व आणि त्रैलोक्याचे निधडे शूर, पक्षी, अत्यंत विषारी सर्प श्रीरामाच्या बाणाने पळ काढतात. ब्रह्मदेव शंकरसुद्धा श्रीरामाच्या श्रीरामाच्या घाबरून त्याच्यासमोर येऊ शकत नाहीत. मग श्रीरामाला कोण मारणार आहे? तू व्यर्थ का रडती आहेस? तुझ्या देखत श्रीरामाने एकट्यानं चौदा सहस्र राक्षस आणि त्रिशिराखरांना मारलेलं तू पाहिलंस ना? श्रीरामाच्या बाणापुढं मेरुमंदारसारखे पर्वत, कळीकाळाचे पोट आणि ब्रह्मांडसुद्धा फाटून जाईल. श्रीराम कोणालाही वध्य नाही. श्रीरामाला मृत्यू नाही. श्रीरामाच्या स्वरात लक्ष्मणा धाव ही हाक मायावी राक्षसानं मारलेली आहे. तेव्हा हे जानकी, धीर धर. मृगाला मारून आत्ता तुझा श्रीराम येईल. व्यर्थ रुदन करू. लक्ष्मण सीतेला समजावून सांगतोय, रामाने जाताना कोणत्याही स्थितीमध्ये सीतेला एकटीला सोडून जाऊ नको असं वारंवार सांगितलेलं आहे. मायावी राक्षस सीतेचे हरण करतील आणि रामाची आज्ञा मी मोडणार नाही हे त्रिवार सत्य आहे. निजात्मबुद्धी हितकारक, सद्गुरुबुद्धी सुखकारक, परबुद्धी विनाशकारक आणि स्त्रीबुद्धी मूळ प्रलयाला कारणीभूत होते. लक्ष्मण आपले वचन ऐकत नाही हे पाहून सीतेला अत्यंत क्रोध आला. आपली मर्यादा ओलांडून लक्ष्मणाला अनर्थकारक बोलू लागली. तू माझा अभिलाष धरूनच वनामध्ये सेवक म्हणून आला आहेस. श्रीरामाचा राक्षसांनी वध केल्यावर तू मला आपली पत्नी करशील. बंधूला छळून मारण्याचीच तुझी दुष्टबुद्धी आहे. नाना प्रकारानं विश्वासघात करून श्रीरामाला मारायचं आणि माझा उपभोग घ्यायचा, सेवेचे नाटक करून दुसऱ्याच्या स्त्रीवर लोभ ठेवायचा, हा तुझा पापी भाव माझ्या लक्षात आला आहे. तू माझ्यापासून दूर जाणार नाहीस. मीच जाऊन त्याला काय झाले आहे ते पाहून येते. असं म्हणून लक्ष्मणा, मी काय सांगते ते सावधपणानं ऐक. मी श्रीरामा वेगळी राहू शकणार नाही. मी गंगेमध्ये मग उडी घेईन किंवा अग्नीमध्ये प्रवेश करीन, विषभक्षण करीन, पर्वतावरून उडी टाकेन, वृक्षावर चढून खाली उडी मारेन. हे मी अत्यंत परिपूर्ण आणि स्पष्ट बोलते आहे. यामध्ये उणे काहीही नाही. लक्ष्मणानं अत्यंत संतापानं रामनाम घेत कानामध्ये बोटे घालून घेतली. जानकीचे अत्यंत कठीण वाग्बाण लक्ष्मणाचा अंतःकरण अंतःकरणामध्ये दृढ बसून प्राण जातो की काय असं वाटू लागलं. सीतेचे आक्रोशाने रुदन ऐकून अत्यंत क्षोभून लक्ष्मण म्हणाला, बंधुबंधूंच्या मध्ये वैर स्त्रियांच्यामुळंच निर्माण होतं. मी रोज तुझ्याशी अत्यंत निष्पापपणाने बोलत होतो. तू मात्र धर्माज्ञेचे उल्लंघन करून मर्यादा सोडून मला अभिशाप देते आहेस. तुझ्यापासून एक तिळभरही दूर न व्हावे ही शिरसावंद्य रामाज्ञेचा भंग करण्यास तू नाना प्रकारेने माझा छळ करून शाप देऊन भाग पाडते आहेस. त्याचे पाप नक्कीच तुला मिळेल. मी नेहमीच तुला माता मानले आहे. तुझे तुलाच त्याचा अनर्थ कळून श्रीराम तुला सहा महिने भेटणार नाही हा संताप तुला भोगावा लागेल. मी अपत्य आणि तू माता हा नेहमीच माझ्या मनीचा सद्भावामुळे मृगाला वधून श्रीराम आणि माझी भेट होईल. श्रीरामाच्या आज्ञेनं आज्ञेनं मी तुझ्यापाशी राहून रक्षण करीत होतो. आता मी वनात गेल्यावर राक्षस तुझं हरण करेल. श्रीरामाची तुझी दृष्टाभिष्ट होणं सुद्धा कठीण आहे. कोटी कोटी विघ्न पार केल्यावर श्रीरामाला तू पाहू शकशील. तू माझ्या मनीचा भाव जाणला नाहीस तरी श्रीराम विचारेल, त्यासाठी मी तुझे संरक्षण करून जातो. म्हणून आश्रमापुढं मर्यादा रेखा घालून ही रेखा उल्लंघण्याचं धाडस कळीकाळ ब्रह्मादिकांना सुद्धा होणार नाही. या मर्यादेच्या आत राक्षस तुझे हरण करू शकणार नाहीत. तेव्हा योगी, संन्यासी, तापसी कोणीही आले तरी त्यांच्यावरती विश्वास ठेवू नकोस आणि ही मर्यादा ओलांडू नकोस, असं सांगून लक्ष्मण श्रीरामाला शोधायला हातात धनुष्यबाण घेऊन निघाला. ध्वज वज्रांकुश रेखेची श्रीरामपदे पाहत पाहत पदा पदादो पदांवरती लोटांगण घालत श्रीरामपदांवरती प्रेमपूर्ण भाव ठेवीत लक्ष्मण रामाला शोधू लागला. गंगातटी अश्वत्थ वृक्षाच्या तळी स्वस्थ बसलेला श्रीराम पाहून लक्ष्मणाला कोटी कोटी आनंद झाला. लक्ष्मणा धाव हे माईक उत्तर होते हे जाणून सुखसंपन्न नित्यमुक्त रघुनंदनाला वंदन केलं. दोघांनी दृढ आलिंगन दिल्यावर दोन दिव्यांची दीप्ती जशी एक होते तसं दोघांचं एकत्व होऊन स्वानंदामध्ये निमग्न होऊन सर्व भान विसरून गेले. सीतेच्या रक्षणाबद्दल विचारताच अत्यंत दारुण दुःखानं अश्रुपूर्ण नयन आणि अश्रुपूर्ण वदन पाहून श्रीरामांना एकदम पोटात धाक उत्पन्न होऊन सीतेचे दुरुक्ती करून श्रीरामाला सं श्री लक्ष्मणाला स सतावले असेल. लक्ष्मण माझ्या वचनाचं कधीच भंग करणार नाही. सीतेच्या वर्माने त्याला वनात येणे भाग पडलं आहे हे श्रीरामांना कळून आलं. लक्ष्मण ओक्साबोक्षी स्फुंदून स्फुंदून रडायला लागला. श्रीरामांच्या चरणाला स्पर्श करून म्हणाला, कोटी कोटी विघ्ने आली असती तरी मी पंचवटी सोडली नसती.
सीतेच्या वचनोक्तीने माझे प्राणच जाऊ पाहत होते, ते तुझ्या नामस्मरणाने वाचले. आता तुझे चरण पाहून समाधान झालं. हे श्रीरामा, सीतेने जे वाघबाण माझ्यावरती सोडले ते सावधतेनं ऐक, असं म्हणून सर्व वृत्तांत कथन केला. महाविष मला दिले असते तरी ते अमृतासमान मानून मानून मी प्यायले असते, पण सीतेच्या वचनानं मला परमदुःख झालं आहे. माता पित्याच्या भाव ठेवून स्वांतन स्वांतनासाठी म्हणून तुझ्याकडे आलो आहे, असं लक्ष्मण रामाला म्हणाला. ते ऐकून श्रीरामाने सौमित्राला आलिंगन दिलं. साखर पाण्यात विरघळली म्हणजे पाण्याला गोडी येते, तसं दोघेजण सुखसंपन्न झाले. श्रीराम भेटीनं सौमित्राचं दुःख निमालं. सीतेचं वचन ऐकून श्रीरामाला विस्मय वाटला. मायामृगाचे आक्रंदन ऐकून लक्ष्मण येईल आणि रावण सीतेचं हरण करेल हे श्रीराम जाणून होते, तरी स्त्री कामाच्या अतिप्रीतीने श्रीराम मृगामागे धावला असे श्रोत्यांनी मानू नये. त्यामागे गूढ ग्रंथोक्ती ऐका. सीता ही केवळ श्रीरामांची पत्नी नसून परमभक्तही होती. त्याच्या सेवेसाठी वनामध्ये त्याच्याबरोबर आली. भक्ताचा भाव जाणून त्याला सुखी करण्यासाठी रघुनंदन मृगामागे धावला. आता सीतेने केलेल्या निर्भत्सनेबद्दल ऐका. त्रैलोक्य पावन श्रीरामख्याती आणि अगाध कीर्ती वाढवण्यासाठी वक्त्रोती वक्रोक्ती वचनानं लक्ष्मणाला रामामागे वनात पाठवलं. कारण श्रीरामांच्या हातून लंकानाथ रावणाचा वध व्हावा हा कार्यार्थ साधण्यासाठी, श्रीरामचरित्र प्रकट होण्यासाठी हा विचित्र असा कथाभाग आलेला आहे. त्यातील परमार्थ जाणून घ्यायचा आहे. श्रीरामकथेचे अक्षर न अक्षर क्षरातीत असून कथाचरित्र अनुवादून श्रोते परमपावन होतात. केवळ श्रीरामनामाच्या जपानं वक्ता परब्रह्म होतो. परमार्थामध्ये परम आनंद आहे. या ठिकाणी भावार्थ रामायण अरण्यकांडातील श्रीराम लक्ष्मणोनु वादो नाम पंधरावा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय सोळावा. श्री सीता रामचंद्राभ्याम नमः. लक्ष्मण रामापाशी गेल्यावर सीता गुंफेमध्ये एकटीच आहे. ही संधी साधून रावण सीतेचे हरण करायला आला. हरण करायचे मनात आल्यावरच लंकानाथाला भीक लागली. झोळी हातात आली. अंगी अशुभता आली. चौदा चौकड्यांचे राज्य लक्षण जाऊन भिकारी बनला. आश्रम पाहून भन भयानं राजवैभव पळालं. भिक्षा मागायला निघाला. सीतेचे सामर्थ्य एवढे दुर्धर, नुसता तिचा अभिलाष धरल्यावर भिकारी बनला आणि आता सीतेला लंकेला नेल्यावर एक एक राक्षसाला मारून संपूर्ण लंका निशेष जाळील. वळचणीला दीप ठेवल्यावर तात्काळ सर्व भस्म होतं, तसं सीताहरणानं सर्व राक्षस कुळाचा नाश होईल. सीतेला पाहून त्याची सर्व श्रीमंतीची शोभा गेली. अत्यंत हीन दीन भिक्षेकरी झाला. सीतेला पाहून त्याची दृष्टीच खुंटली. लावण्याची पुतळी, निखळ सौंदर्याची ओतीव मूर्ती पाहून तिचा त्याच्या मनामध्ये अभिलाष झाला. दृष्टीभेट होताच कोटी कोटी आनंद होऊन इंद्रियांना भूल पडली. देव, दानव, गंधर्व, रंभा, उर्वशी, किन्नरी, पद्मिलाही पद्मिनीलाही हिच्या नखाची सरही येणार नाही. मंदोदरी म्हणजे हिच्या पुढे सूर्यापुढे काजवा. हिच्याशी कोणाचे मोजमापच करता येणार नाही. सीता स्वयंवराच्या वेळी मला धनुष्य भोवले, आता श्रीराम आला तर माझी नरडीच मुरडेल असा श्रीरामाचा धाक मनामध्ये होता. तेव्हा एकटी आहे ही संधी साधून तिचं हरण करावं. कपटवेषानं संन्यासी होऊन सद्भावाचा आ आव आणून तू एवढी लावण्याची राशी वनात एकटी का राहतेस? तुझ्याबरोबर सोबत कोणी दिसत नाही. ही दंडकारण्याची दुस्तर वस्ती आहे. इथं अनेक मायावी राक्षस स्त्रियांचे हरण करतात, ब्राह्मणांना मारून खातात. तू तर राजवाडी दिसतेस. मला सत्य मला काय ते सर्व सांग. तेव्हा सीता स्वयंवरापासून कैकेयीच्या वचनानं पिता दशरथानं रामाला वनाला धाडले. मीही त्याच्याबरोबर आले आणि आमच्या संरक्षणासाठी सौमित्र आला. त्राटिका सुबाहू राक्षसांचा वध करून पंचवटीमध्ये आश्रम स्थापन केला आहे. साडेतेरा वर्ष झाली. आता सहा महिन्यांनी आम्ही सर्व अयोध्येला परत जाणार आहोत. सुवर्ण मृगाला मारायला राम गेला आणि लक्ष्मणही तिथेच गेला आहे, म्हणून मी एकटी आहे. माझे रक्षण करायला दोघेही श्रीराम आणि लक्ष्मण दुर्धर वीर आहेत. ते येईपर्यंत थांबावं. श्रीराम तुला पूर्ण भिक्षा देईल. तुला पाहून त्याला खूप आनंद होईल. तो अतितांचा सेवक आहे. हे सीतेचं बोलणं ऐकून रावण भयाने थरथर कापू लागला. सारखा मागे पुढे मागे पुढे पळून जावेसे पाहत पळून जावेसे वाटत होते. पण सीतेच्या हरणासाठी तिच्यामध्ये पूर्ण विश्वास निर्माण व्हायला व्हावा म्हणून गोड बोलून प्रश्न विचारू लागला. या वनात अनेक श्वापदे, व्याघ्र, सर्प, शुकर, लांडगे इत्यादी नरभक्षी निशाचर असताना तुला भीती कशी वाटत नाही? तेव्हा सीता त्याला काकेशिकाचा वृत्तांत सांगते. काकाच्या मागे इशिका सोडली तेव्हापासून जो कोणी सीतेचे हरण करेल त्याचा प्राण घेईल ही श्रीरामाची प्रतिज्ञा आहे. जय जय रघुवीर समर्थ.